बघा आता तुम्हाला भुयार दाखवायचं आहे. पहा पहा, हे बघा रस्ता कसा आहे, एकदम डेंजर आहे. पाय घसरला तर डायरेक्ट खाली जाते इथं. डेंजर आहे उतरायचं लय हा. अरे बाप, बघा फ्रेंड्स, काय म्हणला,
जाऊन
हे आपल्या खाली इथं
लाईट आहे का, टॉर्च आहे का तुमच्याकडं?
टॉर्च
अंधार आहे ना तिथं?
अंधार काहीच नाही.
अंधार नसतो.
या
चला चला पुढे पुढे तुम्ही.
फ्रेंड्स बघा खूप रस्ता डेंजर आहे. इथं जवळच भुयार आहे म्हणायला लागले तर तर हे बघा बिस्के सावकाश आहे बरं का,
वाट
सावकाश आहे.
वाटलं का लय दिवस झाले कोण नाही.
तुम्ही इथले सावकाश गावाडीचे वाडीचे आहो ना, माहीत आहे ना तुम्हाला नक्की ही?
घेतले. हम्म माहित आहे माहित आहे. खाली वाकून चला.
हे बघा फ्रेंड्स, अडकायचं काम आहे तर डेंजर आहे, खाली बसून यावं.
हो हो आम्ही काय नाही, आम्ही रोज जायची माणसं.
आता हे आपल्याला दाखवायचं ना फ्रेंड्सला, त्यांना आपण बघू द्या ना कसं आहे काय आहे.
पहिले इथंच बसला होता. कुठली फ्रेंड आहे?
YouTube family, YouTube YouTube.
Family हा इथं नियम.
तर बघा फ्रेंड्स, अच्छा आहे बघा इकडं आहे म्हणतात फ्रेंड्स. थांबाले पुढं जाऊ नका.
पहिले इथं वाघ राहत होता.
अरे बापरे, बघा इथं पहिलं वाघ राहत होता म्हण फ्रेंड्स.
आता नाही का?
हे काय हेच आहे का?
हा चला मध्ये.
आपण थांब, नको नको थांब, हे छोट थांब, मला जाऊ दे पुढं, तू नको.
मध्ये सायाची काठी घ्यायचं
सायाळ म्हणजे काय असते ती?
ती.
चला तुम्हाला
सावकाश आहे बरं का, माझं काय नाही बाबा, तुम्हाला न्यायचं, मला भीती वाटायला.
नाही रोज
आम्ही तसाच आहे मग
रोज फिरवायचे येतात, रोज येत.
हां
रोजची माणसं येते.
तर बघा फ्रेंड्स, हे भुयार आहे. हाशेगाववाडीमध्ये दत्ताचं मंदिर आहे, देव प्रसिद्ध असं देवस्थान आहे दत्ताचं मंदिर. हे बघा व्ह्यू तुम्हाला दाखवत आहे फ्रेंड्स.
चला तिकडे घ्या.
हे भुयार आहे.
पुढे
तिकडे जास्त पुढं नका, आहे का नाही?
तिकडे लय लांब आहे.
तिकडे लय लांब आहे.
हे बघा फ्रेंड्स,
तिकडल्या रस्त्याला निघतील पलीकडल्या.
गुमराह होऊन जायचो आपण, दुसरीकडेच निघायचो.
रोज राहता.
तर फ्रेंड्स बघा हे भुयार आहे, खूप हे जबरदस्त.
हे असते काटे राणीचे.
आता हे कशाची काटे म्हणलो?
राणीच्या सायाचे.
हे काय हे इथं सायाळ पण असतं. हे काय फ्रेंड्स, सायाळचा काटा आहे. अरे बापरे, डेंजर आहे. तर बघा हे फ्रेंड्स, आता मला काय पुढं जास्त जाणार नाही, मला पण ह्यातली जास्त काय माहिती नाही. काय
हासेगावडी रोज डाव खेळती.
खूप डेंजर दृश्य आहे. आता हे पूर्ण भुयारच नाही भैया,
जावा की मध्ये.
पलीकडून रस्ता आहे बया, असाच रस्ता आहे.
पलीकडून रस्ता आहे का?
जावा मध्ये जा.
असं जात जाता येते का असं?
हा
मोठं टाकी चला मध्ये जावा.
तो तिथे एक काटा पला आहे बाटलीचे.
नाही नाही, मध्ये आणखी काय असायचे वन्य प्राण्याची भीती वाटते.
तिथं रोज अंड्या खाते.
नाही तर असं संध्याकाळीच येते.
वन्य प्राणी ना, पाऊस वगैरे आला तर आहे ना.
हम्म. हम्म.
तर बघा हे फ्रेंड्स भुयार आहे आणि दुसरी पण दुसऱ्या पण साईडला आहे म्हणायला लागले. तर किती भुयार आहे तिथं भैया?
अजून वरती आहे पलीकड.
हां, तिथं अंधार आहे ना.
मध्ये जाता येत नाही तिथले.
तर बघा हे फ्रेंड्स एकदम जबरदस्त दृश्य आहे.
तिथे
जावा की जरा मध्ये.
तर जास्तीत जास्त करून माझा तुम्ही व्हिडिओ नाही पुढं हे असायचं हो,
चला पलीकडून निघू जा. काय नाही, आम्ही जातो पुढे.
नका नका मी जातो,
बरं आले बघू दगड टाकून.
काय नाही जा.
हा, चला आता काय
नाही हे अवघड असते. तर बघा हे फ्रेंड्स
इथं रोज येते माणसं बाया.
येत असतील. तर हे बघा कसलं जबरदस्त दृश्य आहे. अरे बापरे, फुलपाखरू वगैरे हे काय हे कधीही ढासळू शकते हो, याचं सांगता येत नसतं.
पडलंय बाहेर. हं.
हे पावसाळा आहे ना आता, कधी येऊ शकते खाली.
हं.
तर चला जास्तीत जास्त करून माझा व्हिडिओ फ्रेंड्स तुम्ही शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं तुम्हाला.
हे पडलंय.
हे रिस्क घेऊन आम्ही दाखवलेलं आहे तुम्हाला. जास्तीत जास्त करून तुम्ही माझा व्हिडिओ शेअर करा फ्रेंड्स. हे बघा हे आले हाशेगावाडीमधले दोन नंबर होते, पोरवाने दाखवले. हे पहा एकदम
काय लेंड्या.
जबरदस्त एकदम आहे. बघा हे भुयार आहे.
वरती एक आहे छोटस.
तर चला जास्तीत जास्त करून माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा फ्रेंड्स.